नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज बघा मी म्हाकल्याची रेसिपी करून दाखवणार आहे. मी म्हाकले साफ करून घेतले, ते मी तुम्हाला दाखवीनच माझ्या व्हिडिओमध्ये. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेली आहेत. आणि त्यानंतर मी ह्याला मीठ, मसाला, हळद वगैरे लावून घेतलं आहे आणि त्याला लागणारे जे साहित्य आहे ना ते मी घेतलं आहे सर्व. हे बघा, त्याला लागणारं साहित्य मी कांदा, कांद्याची पात, टोमॅटो, लसूण क्रश करून घेतला आहे, थोडंसं आगूळ घेतलं आहे, लाल तिखट, मालवणी मसाला, थोडासा चिकन मसाला लागणार, गरम मसाला, हळद, मीठ, कोथिंबीर. आणि ह्या बघा, ह्या मला अशा काड्या लागणार आहेत थोड्या. आणि त्यानुसार मी हे जी मी रेसिपी करणार आहे म्हाकले फ्राय, त्यासाठी मी हे बघा हे कोलंबी पण थोडी बारीक क्रश करून घेतली आहे, म्हाकले थोडेसे क्रश करून घेतले आहे. चला तर आपण रेसिपी पाहूया. हे बघा, ह्या तऱ्हेने असे हे म्हाकले मी माझ्या म्हाकल्या रेसिपीमध्ये साफ करताना दाखवलेले आहेत, तरी पण मी तुम्हाला एकदा पुन्हा दाखवते. हे बघा, हे असं आतलं भाग काढून हा पण भाग घ्यायचा असतो. हे असं स्वच्छ साफ करून हे भाग वरचा काढून हा भाग पण घ्यायचा असतो. आणि अशा तऱ्हेने हे बघा, हे पण घ्यायचं साफ करून. अशा तऱ्हेने हे म्हाकले साफ करतानाची जी रेसिपी आहे माझ्या व्हिडिओमध्ये, पण पुन्हा एकदा दाखवते. हे मला छोटे म्हाकले मिळाले, याला आम्ही बाणके म्हाकले असं म्हणतो. हे बघा, हे आतमध्ये ही अशी घाण असते ना, ही अशी काढून घ्यायची. हे बघा असं, ह्यामध्ये ना असा हा एक काटा असतो प्लास्टिकसारखा. हे बघा, हे असे असे मग स्वच्छ असे आपण हे नंतर आता पण थोडे धुया आणि नंतर 2-3 पाण्यामध्ये हे स्वच्छ धुवायचे. अशा तऱ्हेने हे मी दाखवते अजून एक तुम्हाला. आता मी अशा प्रकारे बाकीची म्हाकली साफ करून घेते. हे बघा, छान असे आपण 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेतले, व्यवस्थित साफ करून घेतले. आता आपण काय करूया, हा इथे हे असतं ना, त्याचं डोकं असतं, ते पण मी गरम पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतलं. ह्याचं हे जास्त ना असं निघत नाही, तरी पण चालतं, छान होते रेसिपी. आणि आता ह्याला आपण हळद, मीठ आणि मसाला थोडा वेळ लावून ठेवूया, कारण आपल्याला फ्राय करायचं आहे. फ्राय करण्यासाठी जो लागणारा मसाला तो तयार करून घ्यायच्या आधी आपण ह्या मसाला वगैरे लावून घ्यायचा, जेणेकरून ते व्यवस्थित मुरतं त्यामध्ये मीठ वगैरे. हे बघा, आता आपण ही अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. हे बघा, ह्यामध्ये पण मी थोडी हळद घालून घेते.
हे आता मी हा लाल चमचा आहे, मसाला आहे लाल तिखटवाला, तो मी 1 चमचा आणि अजून थोडा अर्धा चमचा असा घालून घेते. हे बघा, ह्याला पण मी असा अर्धा चमचा असा मसाला घालून घेतला. आणि आपण ना थोडंसं मीठ घालायचं, जास्त घातलं तर खारटपणा आलं तर. आणि मी हा 1 चमचा मसाला फक्त याला लावून घेते, कारण आपल्याला नंतर पण मसाले लागतील ना, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. हे मीठ मसाला सगळं थोडंच घालून घ्यायचं, नंतर आपल्याला लागणार असतात ना, त्यामुळे थोडं सगळं घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी हे असं व्यवस्थित लावून ठेवते. हे बघा, प्रथम आपण हा पॅन गरम करून घेतला ना का थोडी लसूण घालायची. आपण ही जवळजवळ 7 ते 8 लसूणच्या पाकळ्यांचं क्रश ह्यामध्ये घालायचं. आपल्यामध्ये स्टफिंग करायचं आहे ना, त्यामुळे कांदा मी बारीक चॉप केला आहे. आता हा मी कांदा आता त्यामध्ये घालून घेते. हे जवळजवळ 2 कांद्याचं आपल्याला हे घेतलेले आहेत बारीक केलेले. मी हा एक बारीक चिरलेला टमाटर घालून घेते आणि मग व्यवस्थित असं आपण परतून घेऊया छानपैकी. थोडासा टमाटर आहे ना, हा टमाटर आपला थोडासा असा नरम होत आला ना तर त्यामध्ये आपण आहे ना हे म्हाकल्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत ना, 1-2 म्हाकल्याचे तुकडे बारीक करून घेतले. कोलंबी असते, आपण ह्याच्यामध्ये कर्दी पण घालू शकतो साफ केली. मी आता ही कोलंबी बारीक करून घेतली आहे, ती आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, थोडंसं म्हाकल्याचे, हे बघा, मी आता हा 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेते, कारण आपण ह्यामध्ये लसूण घातलेली आहे, पण आलं लसूणच्या पेस्टनी पण थोडी छान अशी चव येते, त्यामुळे आपण आलं लसूण पेस्ट पण घालून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, आता हे बघा, हे अर्धा चमचा हळद आहे, लाल तिखट मी असं हा बारीक चमचा आहे तो असा 2 चमचे घालून घेते, म्हणजे मोठा चमचा पकडला तर 1 चमचा होईल. हा मालवणी मसाला, हे पण हे बारीक चमचे, हा 1 चमचाच आहे, हे मी 2 चमचे हे घालते, पण बारीक आहे हा. हे बघा, हा चिकन मसाला, आणि हा गरम मसाला. आणि हे शेवटी हे काय हिवच असतं ना हे मच्छी म्हणजे थोडं त्याला लिंबू किंवा चिंचेचा कोळ घालावाच लागतो. तर मी ह्यामध्ये ना थोडंसं असं आगूळ घालून घेते, जास्त नाही आंबट करायचं, थोडंसं. आणि हे व्यवस्थित असं आता परतून घेऊया. तर व्यवस्थित असं हे मी परतवून घेते. हे बघा असं व्यवस्थित असं तेल सुटत आलं. हे बघा मी आता ही कांद्याची पात घालून घेते. कांद्याच्या पातीने थोडी छान अशी चव येते. आणि थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि छानपैकी परतून घेऊया. यामध्ये स्टफिंग करायचं. हे बघा ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं, कारण म्हाकलं आहे ना त्याला लावलेलं असतं आणि आपण जे आगूळ घातलेलं असतं तो आंबटपणा असतो ना, त्यामुळे जास्त खारटपणा येईल, त्यामुळे थोडंसं अगदी घालायचं. आणि आता आपण हे थंड करून घेऊया आणि स्टफिंग करूया. छान असे आता आपण हे म्हाकले ना भरून घेऊया. हे बघा अशा तऱ्हेने आपण कसं हे वांगी कारली वगैरे भरतो ना त्याप्रमाणेच भरायचं. यामध्ये कसं कोलंबी आणि म्हाकल्याचे आपण बारीक बारीक पीसेस करून टाकलेले आहेत ना, त्यामुळे छान चव येते. आणि आपण ह्याला मीठ मसाला वगैरे व्यवस्थित लावलेला आहे, तर पुन्हा मीठ मसाला ह्याला लावायची गरज नाही आहे. बघा हे असं आपण असं व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं ह्या स्टिकने. हे बघा हे असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. मी अजून दाखवते तुम्हाला. हे बघा छान लागते ही रेसिपी. यामध्ये तुम्ही ओला बारीक जवला असतो तो आणि कोलंबी ती मी बारीक केली आणि हे म्हाकले असे ते आपण बारीक करून घेतले आणि ते घातले. तर व्यवस्थित असं भरलं गेलं काय मग व्यवस्थित बंद करून हे बघा अशा तऱ्हेने मग इथं हे टिकणी ह्या व्यवस्थित बंद करून घ्यायचं, जेणेकरून हे आतला मसाला बाहेर येणार नाही. हे बघा, आता मी हे एवढे भरले. आता बाकीचे पण मी अशा तऱ्हेने हे भरून घेते. हे बघा, छान असं आपलं हे भरून झालं आहे. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. आणि असं समजा आपले थोडे म्हाकले उरले तर आपण ह्याचं हे सुक्कं पण बनवू शकतो, छान लागतं, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आता आपण हे म्हाकले फ्राय करून घेऊया. हे बघा, आपण आता हे पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण हे भरलेले म्हाकले आहेत ना ते फ्राय करून घेऊया. आपण ह्याला म्हणजे मच्छी भाजतो तसं पीठ पण लावू शकतो, पण मी नाही लावत आहे. असं लावलं ना, असं नाही केलं ना तरी छान भाजले जातात आणि व्यवस्थित भाजले जातात. आता आपण हे व्यवस्थित थोडा गॅस बारीक करून मी आता हे ह्याप्रमाणे असं सर्व भाजून घेणार. असं आता मी हे भाजून घेते. हे बघा, आता आपण हे ताट काढून आपण व्यवस्थित पलटी करून अलटी पलटी अलटी पलटी करून ना आपण हे व्यवस्थित असं भाजून घेऊया. हे बघा, आपण ह्यावर ताट ठेवलं ना, ताट ठेवल्यामुळे ना व्यवस्थित भाजलं जातं वाफेने पण. त्यामुळे बारीक गॅसवरच भाजायचं आणि अलटी पलटी करून भाजून घ्यायचं. हे बघा, पुन्हा मी हे ताट ठेवते यावरती. हे बघा, आपण हे आता व्यवस्थित आहे ना असे अलटी पलटी करून करून भाजून घ्यायचे. छान भाजले गेले. हे बघा, व्यवस्थित भाजले गेले. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता अशा तऱ्हेने आहे ना हे मी बाकीचे पण सर्व भाजून घेते. हे आता व्यवस्थित छान भाजले गेले. आता आपण हे काढून घेऊया आणि म्हाकल्याचं सुकं करायला घेऊया. चला तर मग आपण लसूण घालून घेऊया. आता आपण हे उरलेल्या म्हाकल्याचं सुकं करून घेऊया. लसूण व्यवस्थित असं भाजून घेऊया. व्यवस्थित भाजत आली की आपण हा कांदा घालून घेऊया.
कांदा छानपैकी परतून घेऊया, ती घालून घेऊया. टोमॅटो पण छान असं परतून घेऊया, थोडा नरम होईपर्यंत आपण यावरती झाकण मारून ठेवूया. हे बघा व्यवस्थित असं कांदा नरम झालाय. कांदा टोमॅटो आपण असं छान परतून त्यामध्ये थोडा हे कढीपत्ता असा तुकडे करून घेतलाय तो घालून घेते. हा कढीपत्त्याला कसा छान स्वाद असतो ना, त्यामुळे कढीपत्ता वापरायचा. आता आपण ह्यामध्ये ना आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. हे बघा मी 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेते आणि असं छानपैकी परतून घेऊया. पण ना थोडं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेऊ, जास्त नाही घालणार आहे मी. हे बघा 1 चमचाच घेतलाय, हा 1 चमचाच मी वाटप घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे. आपल्याला सुकं करायचं आहे ना, त्यामुळे मी हे 1 चमचाच घेतलाय कांदा खोबऱ्याचं वाटण. आता मी हे व्यवस्थित असं परतून घेते. आता ह्यामध्ये मी मसाले घालून घेते. हे बघा आपण आता ही 1 चमचा हळद घेतली आहे ती घातली. त्यानंतर हा गरम मसाला, मालवणी मसाला, मालवणी मसाला 1 आणि थोडासा जरा लाल तिखट 2 चमचे, हे लहान चमचे आहेत माझे हे. आणि हा चिकन मसाला एक आणि थोडासा असा. आणि आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. छान असं असं परतून घेऊया. हे बघा आपण छान परतून घेतलं, तेल पण सुटू लागलं. आपण ह्यामध्ये आता म्हाकले आहेत ना ते घालून घेऊया. हे मी म्हाकले बारीक करून घेतले, आपण थोडे फ्राय केले आणि आता हे थोडं म्हाकल्याचं आपण सुकं करून घेऊया. आणि छानपैकी आता मी हे परतून घेते. हे बघा आता हे अगदी थोडंसं पाणी घालून परतून घेणार, कारण मला सुकं करायचं आहे ना आणि म्हाकल्याला पण पाणी सुटणार आहे, त्यामुळे मी थोडंसं असं पाणी घालून घेते. आणि आपण आता हे थोडंसं मीडियम फ्लेमवरती शिजू देऊया.
आणि शिजत असताना आपण ह्यावरती असं थोडं झाकण ठेवून त्यामध्ये आपण पाणी ठेवूया, मग व्यवस्थित असं शिजतं, करपत नाही. त्या प्रकारे आपण थोडा वेळ शिजू देऊया. शिजत असताना आपण थोडा वेळ झाकण काढून मध्ये मध्ये असं परतून पण घेत राहायचं आणि शिजू द्यायचं. हे बघा, आता आपण हे झाकण काढून बघूया. यामध्ये आता आपण हे ना 3 ते 4 कोकमं घालून घेऊ, चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आपण मीठ ना आधी म्हाकल्याला लावलेलं असतं ना, त्यामुळे जास्त मीठ नाही नंतर घालायचं, अगदी थोडं घालायचं. हे बघा, मी अगदी थोडं घालते, व्यवस्थित असं परतवून घेते आणि थोडा वेळ मग नंतर परत मंद आगीवरती हे शिजू द्यायचे. म्हाकले थोडे व्यवस्थित शिजले पाहिजे, मग थोडा वेळ शिजायलाच द्यायचे ते. लगेच काही गॅस वगैरे बंद नाही करायचा. आपल्याला वाटलं हे शिजले, शिजलेले नसतात, त्याचे शांत शिजू द्यायचे. आपल्याला पाणी पाहिजे तर व्यवस्थित अजून घालून त्यामध्ये आपण ते शिजू द्यायचे, पण म्हाकले हे थोडा वेळ शिजायलाच हवे. आता ह्या प्रकारे मी मंद आगीवरती थोडा वेळ शिजू देते. हे बघा, छान असे आपले आता हे म्हाकले शिजले गेले आणि मस्त असं म्हाकला सुक्का झाला आहे बघा, पाणी पण नाही, व्यवस्थित. आणि अजून थोडं थंड झाल्यावर व्यवस्थित सुक्कं होतं. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया गॅस बंद करून. हे बघा, छान असं आपलं हे म्हाकला सुक्का तयार आहे मंडळी. असंच आपण छान छान ह्या रेसिपी करा, छान लागतं म्हाकल्याचं.
हे बघा, छान आपली अशी म्हाकुल रेसिपी तयार झालेली आहे. म्हाकुल सुक्कं, म्हाकुल फ्राय अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित भेटत राहू. चला तर इथेच थांबते, पुन्हा भेटू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, मस्त राहा.